आणि विश्वाच्या मनात काय आहे हे अजूनपर्यंत जान्हवीला कळलेलं नाहीये. म्हणजे तिच्यासाठी तो तिचा अगदी घट्ट मित्र, बेस्ट बडी जो झोन असतो तसा आहे.
हां.
या मालिकेमध्ये बरेच असे कलाकार आहेत ज्यांच्याबरोबर मी आधी काम केलंय किंवा ज्यांना मी ओळखतो आणि सगळेच असे कुठे ना कुठे मित्रच आहेत.
हं. हं.
शूटिंग करायला खरं तर मज्जा येते. म्हणजे आम्ही शूटिंग करत मज्जा नाही करत, मज्जा करत शूटिंग करतो,
शूटिंग करतो.
<laughs> हो, खरंच.
असं झालं इकडे.
नमस्कार, मी लक्ष्मी निवास मधील जयंत.
आणि मी जान्हवी आणि तुम्ही बघताय Telly Gappa.
Telly Gappa.
तुम्हा दोघांचंही स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. पहिले तर कसे आहात तुम्ही दोघे?
एकदम मजेत. <laughs>
मस्त.
ओके. जे जेची ही जोडी सुद्धा प्रेक्षकांना आवडते. तुम्हाला कसे प्रतिक्रिया येत आहेत?
अ, सगळ्यात आधी तर मी हेच म्हणेन की लोकांना आमची जोडी खूप आवडते असं बऱ्याच सोशल मीडियावरून आणि लोकांच्या प्रतिसादावरून कळत आहे.
हां.
तर त्या सगळ्यांचे खूप आभार. अ, खूप छान प्रेम करताय, प्रेम देताय आम्हाला आमच्या या जोडीला. आणि येस, त्यामुळे अ, लेक्ष-, प्रेक्षकांचं जास्तीत जास्त मनोरंजन करणं हेच आता आमचं रोज मोटिवेशन असतं की आम्ही जास्तीत जास्त छान प्रकारे सीन करू शकू.
तू काय सांगशील?
अगदीच, म्हणजे जयंत आणि जान्हवीची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतेय आणि ते कॉमेंट्स थ्रू आम्हाला कळतंय, म्हणजे की आम्हाला आवडते ही जोडी, जान्हवी आणि जयंतची जोडी अशीच असू द्या, प्लीज ह्या दोघांना वेगळं करू नका, अशा पद्धतीच्या कॉमेंट्सवर आम्हाला पर्सनल मेसेजेसही आता यायला सुरुवात झाली आहे.
<laughs> येस येस येस
तर ते बघताना खरं तर खूप छान वाटतंय. आणि इतकंच सांगेन की हे जे प्रेम तुम्ही आम्हाला आत्ता देताय हे प्लीज शेवटपर्यंत असंच प्रेम तुमचं राहू द्यात आमच्यावर.
बरं, मला ना एखाद दोन निगेटिव्ह कमेंटसुद्धा दिसल्या होत्या आणि त्या होत्या जान्हवीबद्दल. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की भावनाताईचं लग्न मोडलं आणि त्यानंतर विश्वाला तिने द- म्हणजे धोका दिला, अशा प्रकारचं स्टेटमेंट्स आहेत.
विश्वा,
त्यावर तू काय सांगशील?
खरं तर भावनाताईच्या लग्नानंतर म्हणजे जर कोणी
जे मालिका
लोकांच्या मनात.
मालिका बघत असतील
फॉलो करताय.
हां.
त्यांना मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जान्हवी ही आधी जरा स्केप्टिकल होती की काय करावं, करावं लग्न नाही करावं, पण ज्या पद्धतीने जयंतने आता जान्हवीच्या घरच्यांना, स्पेशली जान्हवीला म्हणण्यापेक्षा जान्हवीच्या घरच्यांना, तिच्या आईबाबांना सगळ्या ह्याच्यातून बाहेर काढलं आहे बॅड फेजमधून, आणि ज्या पद्धतीने त्याने मदत केली आहे त्यामुळे घरच्यांचं असं झालंय की खूप चांगला मुलगा आहे, तू विचार कर.
हो. अच्छा.
त्याच्यानंतर स्वतः भावनाताईही जान्हवीला कुठेतरी या लग्नासाठी तयार करते आणि म्हणून जान्हवी या लग्नासाठी रेडी झाली आहे.
लग्नाला तयार झाली.
आणि राहिला प्रश्न विश्वाचा, तर विश्वाच्या बाबतीत कधीच ती त्या पद्धतीने विचार करत नव्हती आणि विश्वाच्या मनात काय आहे हे अजूनपर्यंत जान्हवीला कळलेलं नाहीये. म्हणजे तिच्यासाठी तो तिचा अगदी घट्ट मित्र, बेस्ट बडी जो झोन असतो तसा आहे.
हां.
त्यामुळे जान्हवी खरंच या बाबतीत खूप अजाण आहे, तर प्लीज हेट करू नका.
ओके. अ, आता तू ते याचं कौतुक केलंस की जयंत म्हणून तो कसा आहे आणि तो प्रत्येकाला आवडतोय लिटरली.
हं.
मेघनबद्दल काय सांगशील? मेघन कसा आहे खरा?
मेघन खूप गोड मुलगा आहे.
<laughs>
मला हे खरंच अ, मनापासून सांगावंसं वाटतं. अ, खूप गोड मुलगा आहे, अ, खूप केअरिंग आहे, खूप समंजस आहे तो. म्हणजे समोरचा काही सांगत असेल ना, तर तो ते ऐकून घेतो, समजून घेतो. आणि मला बरं मी मेघनला आधीपासून ओळखते, पण अ, इतकं बॉन्ड
आमची कधी मैत्री झालीच नव्हती.
हां.
हां, मैत्री झाली नव्हती.
हो.
जस्ट तोंडी ओळख असते ना आपली, तसं होतं ते.
हां. हाय, हॅलो.
पण आता एकत्र काम करायला लागल्यानंतर अ, काही गोष्टी म्हणजे माणसं कशी आहेत ती तुम्हाला कळतात ना, तर खूप गोड मुलगा आहे तो.
हां. मेघन, तू काय सांगशील दिव्याबद्दल?
दिव्याबद्दल येस, मला ॲज अ को ॲक्टर म्हणून खूप खूप म्हणजे एन्जॉय करतो मी हे शूटिंग तिच्यासोबत आणि खूप असं कम्फर्टेबल तिने मला सुरुवातीपासूनच केलेलं की, कारण का माझी सगळ्यात शेवटची एंट्री होती या सीझनमध्ये.
हां. हो.
येस, आणि मी सेकंड लास्ट.
येस, सो ती आधीपासून शूट करतच होती आणि मी जस्ट आलेलो.
<laughs>
सो कुठे ना कुठे तिने खूप गोष्टी चांगल्या प्रकारे मला कम्फर्टेबल करून आमचे सीन्स त्यामुळे चांगली मैत्री झाल्यामुळे अ, खूप छान प्रकारे अ, आम्ही इमोट करू शकतो.
हं. ओके. मी आधी सेटवर तीन वेळा येऊन गेले आणि लॉन्चला पण गेले होते. तेव्हाही माझं दिव्याशी बोलणं झालं नव्हतं. तर माझा हा पहिलाच इंटरव्ह्यू आहे. तर ओव्हरऑल सगळ्यांसोबत काम करण्याचा तुमचा दोघांचा अनुभव कसा आहे?
अ, या मालिकेमध्ये बरेच असे कलाकार आहेत ज्यांच्याबरोबर मी आधी काम केलंय किंवा ज्यांना मी ओळखतो आणि सगळेच असे कुठे ना कुठे मित्रच आहेत.
हं. हं.
सो जसं हर्षदा मॅम आहेत, त्यांच्यासोबत रंग माझा वेगळा मी केलेली.
हां.
तुषार सरांबरोबर मी खूप लहानपणी एक प्रोजेक्ट केलेला. बाकीही कास्टमध्ये मी बरेच लोकांना ओळखत होतो, दिव्यालाही आधीपासून ओळखत होतो. सो येस, सगळ्यांशी बॉन्डिंग जसं बोलेन तर ती खूप क्विकली असं अशी कनेक्ट झाली आल्यापासूनच आणि अ, खूप छान आहे सगळे.
छान. हो. हं.
म्हणजे हे कुटुंब जे दळवी कुटुंब ऑन स्क्रीन बघतात लोक, ते खरंच सगळे रिअल लाईफमध्ये पण तसेच आहेत.
हां.
हे मी प्रेक्षकांना सांगेन की अ, दुपारच्या जेवणापासून संध्याकाळच्या नाश्त्यापर्यंत, चहापासून सगळं एकत्र होतं इथे आणि तीच ह्या शोची किंवा ह्या
<laughs> हो.
खासियत.
कुटुंबाची खासियत आहे मी म्हणेन.
तू काय सांगशील?
सगळं त्याने खरं तर स- अ, सांगितलंय, तेच मला सांगायचंय की डे वन पासून मी अ, असं नाही की मी कोणाला ओळखत नव्हते.
हं.
बरं, इकडे जेवढे कलाकार आहेत त्यांची बाहेर अ, हे असे असे आहेत हे माहिती होतं, ऐकून माहिती होतं, काहींना पर्सनली ओळखत होते.
हां.
पण इथे आल्यानंतर प्रत्येकाबरोबर ना एक वेगळा वेगळा बॉन्ड तयार झाला आहे. आणि खरंच आता असं वाटायला लागलंय की ही एक्सटेंडेड फॅमिली झाली आहे.
फॅमिली.
कारण चौदा तास आम्ही सेटवर असतो ग, ते त्यामुळे ना शूटिंग करायला खरं तर मज्जा येते. म्हणजे आम्ही शूटिंग करत मज्जा नाही करत, मज्जा करत शूटिंग करतो,
शूटिंग करतो.
<laughs> हो, खरंच.
असं झालं इकडे. तर त्यामुळे असं होतं की चला एक छान वातावरण आहे आणि त्यामुळे खे सीन्स पण ना असे फार खुलतात पटकन, जे तुम्हा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतायत.
हं. ॲक्चुअली तेच म्हणणार होते, की टीमवर्क असेल तर ते पडद्यावर दिसतंय आणि तेवढंच प्रेम मिळतंय सुरुवातीलाच. अ, जाता-जाता एक शेवटचा प्रश्न, येणाऱ्या मालिकेमध्ये भागांमध्ये आम्हाला काय ट्विस्ट बघायला मिळणार आहे? जयंत असाच आहे का? कारण सगळ्यांची उत्सुकता आहे, की एवढा चांगला माणूस दाखवलाय तर पुढे जाऊन काहीतरी आम्हाला वेगळं बघायला मिळणार आहे.
म्हणजे अ, माझं एवढंच म्हणणं आहे की अ, असं असूच शकतं ना की खरंच खूप प्रेम करणारा माणूस असतो, तो, तो चांगला असूच शकतो. त्याच्यात आपण का असा विचार करावा की त्याच्यात काही गडबड असेल.
प्रत्येकाच्या मनात तोच विचार.
आणि मी तर म्हणेन
म्हणजे कधी कधी ते बोलतात ना, it's so good to be true.
Exactly, but आणि त्यासाठी तर मी म्हणजे खरं तर मला हे म्हणायचं आहे की जर तुम्हाला खरंच हे प्रश्न पडतायत म्हणजे तुम्ही मालिका बघायची, मग तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्या
हां.
हो,
मालिकेच्या भागांमधून मिळतील.
मिळतील.
येस,
बरं, साखरपुडा खूप छोट्या ह्याच्यात पार पडला, कारण जयंत ज्या प्रकारे त्याचा आहे, तर लग्न कसं बघायला मिळणार आहे आम्हाला? लॅविश
ते तुम्हाला येणाऱ्या एपिसोडमध्येच बघायला मिळेल. अं, कारण का आम्हालाही माहीत नाही ॲक्च्युली.
करेक्ट.
आम्हाला एक दिवस आधी कळतं उद्या आपण आम्ही हे शूट करतो.
काय आहे?
<laughs>
बरं, जाता-जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगेन की अ, आत्तापर्यंत आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळतोय. अ, लोकांच्या प्रतिक्रिया खूप छान आहेत. सोशल मीडियावर जेव्हा आम्हाला कळतं, कुठे ना कुठे आम्हाला असं वाटतं की हे जे आप-, जे आम्ही मेहनत करतोय ते सेटवर, त्याचं कुठे ना कुठे ते, अ, म्हणजे त्याचं चांगलं फळ मिळतंय त्यांच्या आशीर्वादाने.
हं, हं.
तर त्यांना हेच म्हणेन की तुमचं प्रेम असंच राहू दे, असंच प्रत्येक भागात आम्हाला तुमचं प्रेम सतत, अ, देत राहा आणि आमची जो-, जोडी ही पसंत करत राहा.
नक्कीच.
आणि त्याचबरोबर lakshmi niwas ही महामालिका दररोज रात्री आठ वाजता झी मराठीवर बघत राहा.
<laughs>
नक्की, नक्की.
<laughs> Thank you.
Thank you so much तुमचा वेळ दिल्याबद्दल.
Thank you.
Thank you.